नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बागेवाडी तालुका जत येथील जळीतग्रस्त कुटुंबियांना तुकाराम बाबा यांचा मदतीचा हात. हभप तुकाराम बाबा हे मानव रूपातले साक्षात दैवत, अनेक जळीतग्रस्त व अपघातग्रस्तांचे आशास्थान. सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील बागेवाडी येथील जळीतग्रस्त कुटुंबियांच्या मदतीला धावून जाणारे मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा व चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती हभप तुकाराम बाबा महाराज यांनी जत तालुक्यातील बागेवाडीच्या भाऊ बिरा हाके या गरीब शेतकऱ्याला मदतीचा हात दिला. मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून तुकाराम बाबा महाराज हे जळीतग्रस्त कुटुंबियांच्या मदतीला धावून जातात. जत तालुक्यातील बागेवाडी येथील वृद्ध दाम्पत्य भाऊ हाके यांचे बागेवाडी फाटी परिसरात असलेले झोपडी वजा घर शॉर्ट सर्किटमुळे जळाले. या अग्निप्रलयात या गरीब शेतकऱ्याचा संपूर्ण संसार भस्मसात झाला. घरातील सर्व साहित्य जळून खाक झाल्यामुळे सदरचे कुटुंबीय उघड्यावर पडले आहे.
काय काय
भाऊ हाके या शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत गरिबीची आहे.
दोन मुली
याहून करुणाजनक गोष्ट म्हणजे त्याचा करता धरता मुलगा मरण पावला आहे, तर एक दिव्यांग मुलगी धाब्यावर काम करून आई वडिलांचे पालन पोषण करीत आहे.
मुलं कुठे गेली?
अशातच त्यांचा संसार आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यामुळे या कुटुंबियावर मोठं संकट ओढवलं आहे. तुकाराम बाबा महाराज यांना ही घटना समजताच तातडीने बागेवाडी येथे धाव घेतली. रोख रक्कम तसेच संसार उपयोगी साहित्य मदत म्हणून दिले. बाबांनी केलेल्या या मदतीमुळे हाके कुटुंब भारावून गेले. बाबांनी दिलेल्या मदतीमुळे त्यांच्या डोळ्यात आसवांचा पूर आला.
चांगलं काम ह्या कामाला सगळ्यांना हातभार लावला पाहिजे.
यावेळी त्यांच्यासोबत भीमराव देवकर, ज्येष्ठ पत्रकार दिनराज वाघमारे, गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ मुरारी पुजारी, परमेश्वर भनमाने उपस्थित होते.
परत घर उभारलं पाहिजे. बाबा काळजी करू नका. हां, होते सगळं, काय टेन्शन घ्यायचं नाही. हां, रडत नाही, होते होते बरं होईल, पुन्हा घर तयार होते, काळजी करू नका, रडू नका.
टीव्ही न्यूज मराठीचे नझीरभाई चटर्की यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूयात हभप तुकाराम बाबा महाराज यांनी काय म्हणाले ते.
हं? काही विचार करायचं नाही. हा याच्यामध्ये पोरं घट आहेत. बागेवाडी ते भाऊ बिरो हाके यांचा छप्पर वजा घराला काल अचानक आग लागून पूर्णपणे घरातलं जेवढं साहित्य होतं सगळं जमीन उद्ध्वस्त झालेलं आहे. माझी सर्वांना विनंती आहे की ह्या कुटुंबाला पुन्हा तितक्याच जोमाने, त्यांना दोन मुले आहेत आणि एक मुलगा होता तो देखील वारलेला आहे आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये हे वाटचाल करत असताना ह्या कुटुंबावर धोकाचा डोंगर कोसळलेला आहे. जत तालुक्यामध्ये श्री संत बागडेव मानवमित्र संघटनेच्या वतीने गेले दोन हजार सतरापासून ज्या ठिकाणी जळीत झाले त्या ठिकाणी मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून आम्ही आमचं कार्य करत असतो. त्याचबरोबर दानशूर व्यक्ती जे आहेत त्या देखील व्यक्तींना माझी विनंती आहे, त्यांचं घर पुन्हा उभारण्यासाठी प्रत्येकाने सरळ हाताने मदत करू. कारण मुलगी बघितलं तर दिव्यांगन आहे आणि खूप परिस्थिती विच विचित्र परिस्थिती आहे. आम्ही आमच्या पद्धतीने पूर्ण फुलाची पाकळी मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून संसार साहित्याने रोख रक्कम त्यांना आम्ही या ठिकाणी देतोय. ही मा माहिती पत्रकार बांधवाच्या माध्यमातून मला जे रुपनर असतील, धनराज वाघमोडे साहेब असतील, यांच्या माध्यमातून मला ही माहिती मिळाली. गावचे सरपंचाने देखील माझी चर्चा केली. पण तालुक्यामध्ये अशा घटना जत तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात घडतात. प्रत्येक वर्षी जानेवारीपासून सुरुवात होते, ते जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे, जून म्हणजे ह्या ह्या महिन्यापर्यंत उन्हाळ्याचे दिवस असतात. ह्या भागातील बरीचशी मंडळी हातावरचं पोट आहे आणि अगदी छोटी छोटी घरं आहेत, छपराची घरं आहेत. हे प्रमाण तालुक्यामध्ये प्रत्येक वेळेस वाढलेलंच आहे. माझी प्रशासकांना पण विनंती आहे की ह्या कुटुंबांना घर देखील उपलब्ध व्हावं आणि स्वतंत्र घरामध्ये ह्या लोकांना वास्तव्य होण्यासाठी प्रशासकाच्या माध्यमातून देखील असेल तर त्यांनी मदत करावी, ही या माध्यमातून मी विनंती करतो. धन्यवाद.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.